तुम्ही पण साडीमध्ये जाड दिसता? कदाचित प्रॉब्लेम तुमच्या ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये असू शकतो. काय होतं माहिती आहे का, आपण कधी कधी अतिशय फिटिंगचे ब्लाऊज घालतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला जो बॉडीला बल्कीनेस असतो ना, तो त्या ब्लाऊजमधून लिटरली डोकवायला चालू करतो. किंवा आपण लूज ब्लाऊज ठेवतो आणि त्याच्यामुळे काय होतं, नको असलेला बल्कीनेस ॲड होतो. मग काय करायचं, एकदम बॉडी हगिंग असा फिटिंग ठेवायचं ब्लाऊजचं. आणि ते तुम्हाला कसं मिळणार आहे माहिती आहे, जेव्हा तुम्ही अंगावरचं माप द्यायला चालू करा ब्लाऊज शिवायला देताना. आता अंगावरचं माप द्यायचं जर शक्य नसेल तुम्हाला तर काय करायचं की जो मापाचा ब्लाऊज तुम्ही देणार आहात टेलरला त्याला एकदा घालून बघा. कारण काय होतं, आपण तो खूप आधी शिवून ठेवलेला असतो आणि मग तो तसाच देतो आपण आणि मग तसंच ब्लाऊज शिवून येतं आणि मग ते आपल्याला बसत नाही व्यवस्थित. त्याऐवजी काय करायचं की नेहमी आपल्याला पहिल्यांदा आपण चेक करायचं की जे ब्लाऊज मी मापाला देते ते मला व्यवस्थित बसते का, त्यानुसारच ते ब्लाऊज द्यायचं. बसत असेल व्यवस्थित तर द्यायचं, नाहीतर मग सरळ अंगावरचं माप द्यायचं.